मी माझ्या शाळेतून एक गोष्टीचे पुस्तक लिहिले होते. त्या गोष्टीचे नाव आहे प्राणीकथा. ते डॉक्टर V. म. कुलकर्णी यांनी लिहिले आहे. त्यात तिन्ही खूप छान गोष्टी आहेत. पहिल्या गोष्टीचे नाव आहे एक सिंह राजा, एक बुद्धिवान सिंह राजा. दुसरीचे आहे दुर्दैवी कोल्हा. तिसरी आहे बुद्धिमत्ता आणि शौर्य. तर पहिल्या गोष्टीचे नाव पहिली गोष्ट, एक घनदाट जंगल होते. त्यात अनेक प्राणी राहत होते. त्यात एक सिंह होता, तो सिंहराजा होता. त्या सिंहराजाला त्यांनी वयस्कर सिंह होता म्हणून त्याला राजा केला होता. तो सिंह राजा, त्याला माहीत होतं की तिथे एक सरवडा होता. त्या सरवड्यात मगरी होत्या. त्या मगरी भुकेलेल्या होत्या. त्यांच्यात एक वाघोबा आला. तो वाघोबाने जनावरांना खायला सुरुवात केली. ते खाता खाता जनावरे आले सिंहराजाकडे. सिंहराजाला म्हणाले, सिंहराजा महाराज, तुम्ही वाघोबा सर्व प्राण्यांना खाऊन टाकतोय, तुम्ही त्याला थांबवा. सिंहराजा म्हणाला, तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला वाचवेन. तेव्हा सिंहराजा वाघोबाला बोलवून घेतले. सिंहराजा म्हणाला, वाघोबा, तुम्हाला मी एक आव्हान देतो, ते तुम्ही आव्हान पूर्ण करा तर मी तुम्हाला माझा सरसेनापती करेन. वाघोबा म्हणाला, काय आहे आव्हान? तर सिंहराजा म्हणाला, तुम्ही आत्ता या नदीच्या त्या टोकापासून या टोकापर्यंत अर्ध्या तासात यायचे असे मी तुम्हाला आव्हान देतो. तर तो त्या सिंहालाच माहीत होतं की त्या सरवड्यात मगरी होत्या, त्या मगरी भुकेलेल्या होत्या. तर वाघोबाने उडी टाकली. तेवढ्यात त्या मगरीने त्याला खाल्ले. तर तात्पर्य, चतुर सिंहाने सर्वांना वाचवले. धन्यवाद. तर तुम्हाला ही गोष्ट, अशा गोष्टी छान वाचायच्या असतील तर ही गोष्ट असले पुस्तक घेऊन वाचावे लागते. धन्यवाद.